बीड मतदार संघातील परळी मतदार केंद्रावरही मतदानासाठी नागरिकांच्या परळीला आज सकाळी सात वाजल्यापासूनच मतदानाला सुरुवात झालेली हळूहळू मतदार या ठिकाणी येत आहेत मी परळीतील एका मतदान केंद्रावर आहे केंद्रावर हळूहळू लोक यायला सुरुवात झालेली आहे आणि एकंदरीतच जे आहे मतदानाला सुरुवात झालेली असली तरी मोठ्या प्रमाणात मतदार या ठिकाणी आलेले आहेत एकंदरीतच मी तुम्हाला हे दाखवण्याचा प्रयत्न करतो जे आतमध्ये मशीन आहे त्या मशीनचे तीन पॅड आहेत अशा सदोतीस उमेदवार या ठिकाणी आहेत त्याच्यामुळं एका याच्यामध्ये सोळा उमेदवार असू शकतात त्यामुळं तीन आ, मशीन ठेवलेले आहेत आणि क्रमांक आपण बघू शकतो पहिल्या क्रमांकाला प्रीतम गोपीनाथ मुंडे या ठिकाणी भाजपच्या आहेत दुसरं बजरंग मनोहर सोनोने राष्ट्रवादीचे आहेत आणि हे सगळे अशा पद्धतीच्या अपक्ष उमेदवारांची जी आहे या ठिकाणी लिस्ट आहे आणि एवढ्या याच्यातून शोधून आपल्याला मतदान करायचं आहे सगळ्यांना आणि मतदान केंद्रावर आपण बघतोय आता जे आहेत लोकं यायला सुरुवात झालेली आहे आणि मतदानालाही सुरुवात झाली शांततेत मतदान या ठिकाणी आहे आपण बघतोय दोन केंद्र आहेत एका त्याच्यावर तर त्या ठिकाणी लोक आलेले आहेत आणि या केंद्रातही मतदानाला प्रक्रिया अत्यंत शांतपणे आणि व्यवस्थितपणे सुरू आहे मला याच्या पुढं जाणं मला परवानगी नाही मात्र मी इथून दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करतो केंद्र केंद्र प्रमुख या ठिकाणी आहेत सर्वप्रथम जे आहे, आहे। उमेदवाराची ओळख फोटो ते तपासलं जातं त्यानंतर त्यांची सही क्रॉस व्हेरिफिकेशन त्या ठिकाणी केलं जातं आणि त्यानंतर त्यांना मतदान करण्यासाठी जी परवानगी दिल्यानंतर या बोर्डच्या बा पाठीमागे जे आहे जे पॅड मी तुम्हाला बाहेर दाखवले ते त्या ठिकाणी ठेवलेले आहेत आणि मतदान झाल्यानंतर अशा पद्धतीचा आवाज या ठिकाणी येतो अत्यंत व्यवस्थितपणे मतदान सुरू आहे सुरुवात आहे आणि दहा ते अकरा वाजेपर्यंत मोठ्या प्रमाणात मतदान होईल कारण पारा भरपूर मोठ्या प्रमाणात चाळीस ताई एक मिनिट फक्त या ठिकाणी आपण बघतोय तरुण मुली फार सकाळी सकाळी मतदानाला तुम्ही आलेला आहात काय म्हणाल लोकांना मतदान करण्यासाठी फर्स्ट टाइम आहे माझी वोटिंगची अरे वाद मी खूप हॅपी आहे की मी फर्स्ट टाइम वोट करत आहे आणि माझा जो उमेदवार आहे त्याला निवडून देत आहे मला सगळ्यांना एकच म्हणायचं आहे की इलेक्शन हा म्हणजे निवडून देणं प्रत्येक मतदाराला हा आपला पर्सनल विषय आहे त्यावर कोणीही टिप्पणी करू नये की आपण याला मत द्यायला पाहिजे काय तुझ्या तुला काय वाटतं की आतमध्ये जाऊन काय करायचं आपलं पहिलं मतदान आहे काय थोडी भीती थोडी उत्सुकता भीती उत्सुकता भरपूर आहे कारण मी फर्स्ट टाइम मध्ये जात आहे नेमकं का प्रोसिजर काय असते कोणाला वोट टाकायचा कशी प्रोसिजर असते त्याच्याबद्दल उत्सुकता आहे थोडीफार एकंदर ते काय म्हणजे एवढा प्रचार वगैरे सगळं झालेला तुझं मत तयार झालेलं आहे की आपल्याला कोणाला मतदान द्यायचं सगळ्याचे मुद्दे ऐकले सगळ्यांची भाषणे ऐकली सगळ्यांची आश्वासनं ऐकली सगळ्यांचे इलेक्शन वगैरे सगळंच ऐकून झाले आता मी ठरवेल कोणाला वोट द्यायचं ठरवलेलं आहे ठरवलेलं आहे तू काय म्हणशील ह्या इलेक्शन आपल्याला लोकसभेचं इलेक्शन असते देशाचा पंतप्रधान म्हणजे आपण जगासमोर आपला प्रतिनिधी दाखवत असतो त्यामुळे ही वोटिंग विधानसभेपेक्षा इम्पॉर्टंट आहे त्यामुळे मी तर ठरवलेलं आहे कुणाला मतदान द्यायचं करेक्टच व्यक्ती आहे मला माहिती सांगू नको कॅमेऱ्यावर सांगायची गोष्ट नाही कारण आपलं गुप्त मतदान आहे काय तरुणांना आवाहन करणार तुम्ही आज देशाला पुढे न्यायचं आहे आपल्याला देशाला पुढे ने नेण्यासाठी आपण कोणत्या व्यक्तीला निवडून दिलं पाहिजे पाहिजे एकंदरीत समजलं गेलं पाहिजे मतदान करून आलेलं आहे सर काय म्हणाल तुम्ही लोकशाहीचं फार मोठं कर्तव्य तुम्ही आज बजावलेलं आहे लोकांना काय सांगाल जे आणखी मतदान करण्यासाठी आले नाही स्वच्छ माणूस सर्व गरिबांसाठी सुखसुविधा आणि जी इमानदार सरकार जी व्यक्ती इमानदार असेल त्याला मतदान करावे आणि मतदानाचा हक्क प्रत्येकाने बजावा गरीब असू श्रीमंत असू त्यांनी यावं एवढं म्हणतो मतदान मतदानाला सुरुवात झालेली आणि पहिल्यांदा मतदान करणाऱ्या मुलींनी जी काय प्रतिक्रिया दिली अत्यंत बोलकी आहे आपला जो फर्स्ट टाइम वोटर आहे भारतातला यावेळेसचा तो अत्यंत या समजदार आहे त्याला माहीत आहे आपल्याला कुणाला निवडून आणायचं आहे कुणाला मतदान करायचंय आणि त्या पद्धतीनं तो निर्धार करून मतदार केंद्रावर गेलेला दिसतंय सुधीर जाधव सह सिद्धार्थ गोदाम न्यूज एटीन लोकमत